हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि तीच अॅनिव्हर्सरी स्पेशल आणि सेलिब्रेट करण्यासाठीच आम्ही आलो होतो इथे फिरायला. तर डिझनीची थीम वगैरे इथे केली होती आणि ना डेकोरेशन किंवा पाळणे वगैरे ना खूप मस्त होते. तर म्हटलं चला आता फायनली आतमध्ये जाऊया, कारण खूप एक्साइटेड होते मी बघण्यासाठी तिथलं डेकोरेशन वगैरे. तर खूप मस्त केलेलं होतं. पूर्ण ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळेल आणि आमची अॅनिव्हर्सरी कशी सेलिब्रेट होती ते पण तुम्हाला बघायला मिळेल.
कसलं मस्त वाटतंय.
याला उतरायचं.
थांबा फोटो काढू.
चल तिकीट जावं लागेल
द्या ना.
तिकडचं.
इकडून या. बर चला.
जा घ्या.
मस्त आहे. Advik
इकडं चल. बॅगचं घे.
का? आई शपथ. हो कसलं मस्त दिसायला लागलंय.
जा जा फोटो जाताना काढतो.
हा हा पोस्टर लावलं साईडने पोस्टर लावलं फक्त.
हा
आणि इथलं डेकोरेशन वगैरे बघितलं ना तर खूप छान वाटतं, म्हणजे असं वाटतं की वाव किती छान आहे. आणि आमचा Advik तर एवढं बघत होता ना, म्हणजे तो सगळं हे पहिल्यांदाच बघतोय, त्याच्यामुळे ना शॉक होऊन इकडे तिकडे बघत होता. आणि दिसायला पण खूप छान दिसत होतं, कारण संध्याकाळी ना अंधारामध्ये लाईटी एकदम अशा चमचम करत असल्या ना रंगीबिरंगी, तर भारी वाटतं. हे लोकेशनच असं युनिक होतं आणि बघण्यासारखं होतं. पण आम्ही गेल्या वर्षी आलो होतो ना, याच्यापेक्षा ते लोकेशन ना खूप छान होतं. पण ठीक आहे, आपल्याला फिरायला एन्जॉय करायला बघायला वगैरे मिळालं, बास झालं.
Advik छान आहे हो फोटो वगैरे काढण्यासाठी. फोटोशूट करायला संध्याकाळचं नाही जमत का नाही तर
माझ्या मागं एक माणूस होता बाहेर.
मग
नको अमर को ब्लॉगर.
हा. <laughs>
थांब इथं जा, इथं थांब जा.
ना मग फिरवून घे डायरेक्ट, डायरेक्ट असं फिरव ना व्हिडिओ.
ओ कसलं लाईट दिसते भारी बघा ना. असं छान वाटतंय. खरं तर लाईटीच्या मागे उभा राहण्यापेक्षा समोर उभा राहून फोटो काढायचे. आ लाईटीच्या मागे उभा राहण्यापेक्षा हा बघ असं समोरून फोटो छान निघते.
हा जा तिकडे गिटारच्या माग काढ ना.
ये ये ए झोप.
नाही काय होत.
हो तुम्ही नाही का होत म्हणते बघा जॉईंट आहे मध्ये.
काढ फोटो, फोटो काढ जा.
Advik ए बाबू आहा तिथं मध्ये जा म्हणाव त्याला.
मध्ये जाऊन आलता तू काय तिथं नुसतीच वाकडे तिकडे.
काढत होते हो ते. <laughs> Advik.
आणि इथे ना आमचा Advik ना म्हणजे यांनी इग्नोर केलं ना की त्यांच्या जवळ येत होता आणि त्यांनी लक्ष दिलं ना की खूप लांब पळत होता. म्हणजे त्याला ना घरातल्यापेक्षा बाहेर फिरायला किती आवडतं बघितलं का, म्हणजे फुल एन्जॉय करत होता, इकडे तिकडे पळत होता. त्याला कोणाचीच गरज नाही, पण त्याचे पप्पा त्याला एकट्याला कसे सोडतील, त्याच्या मागे पळण्यावरतीच होते त्यांनी पण.
हो ही छत्री आहे छत्री.
फ्रंट घे बरं इथं कॅमेरा घेते वरी वरी घे, चमकतंय ते कॅमेरा.
ते तिकडे स्टार,
दिसतच नाही काय.
इकडे स्टार आहे स्टार. Advik स्टार. हा खेळ बघा ती पण.
आणि इथे ना लाइटिंगनी ना वेगवेगळी थीम केली होती आणि वेगवेगळं ना डिझाईन बनवली होती, म्हणजे खूप छान आणि आकर्षित करत होती ही लाइटिंग, मस्त वाटत होती.
चला जायचं आतमध्ये. Advik Advik बघा. लाईटीला हात नका लावून देऊ, करंट बसतोय. हो नको नको चला चला जाऊ डायरेक्ट. करंट बसतोय बापरे. होय तो उभा करा त्याला टॉम अँड जेरी. Advik
हो.
वा <laughs> Advik, त्याला पोस्टर एवढा वेळ दिसलेच नाहीत. हा, झालं शॉपिंग चालू झालं शॉपिंग. हो, इथं भरपूर लाईट आहेत ना, त्याच्यामुळे फोकस भरपूर येतोय. बघा ना क्लिअरिटी. हो थांबा, घेऊ का कानातले? वाट छान वाटतंय का लाईटीवाले?
बीस रुपए क्या बोला? ये भी बीस रुपए का बेटर क्वालिटी आएगा। आगे कर लो मैम, ट्रे में कैरी कर लो मैम, ट्रे में कैरी कर लो।
भाऊली छान आहे.
हाँ मैम, इसमें रख लीजिए, ट्रे में कैरी कर लीजिए। बीस रुपए, तीस का दो है, बीस का एक है। भैया बैग दे देना एक। बैग तो नहीं है मेरे पास, बैग खत्म हो गया।
हो, घ्यायची का खरं एक भावली?
रखता हूँ बैग, सौ रुपए का है।
सौ रुपये किचनला लावायला.
तो बघ ना, ह्यो कसा करायला येड्यावानी.
त्याला घ्यायचंय ते म्हणून.
त्याला घ्यायचंय काहीतरी.
Advik
नको किचनला लाव, घाण होतं, खराब होतं.
नको ना,
चल चल जाऊ चल.
आणि इथे ना भरपूर असं खायचं प्यायचं होतं आणि प्रत्येकजण या खावा या खावा असं चालू होतं. म्हणजे ना त्यांचे अर्धे पदार्थ टेस्ट करून करून पोट भरतं माहिती आहे का तिथे, एवढं म्हणजे त्यांनी खा खा म्हणतात. मग भरपूर असं ना यांनी रिव्ह्यू घेत होते, म्हणजे कसं दिसतंय, म्हणजे टेस्ट वगैरे बघत होते यांनी. मी शॉपिंग करत होते तिकडे, तोवरच यांचं ना कॅमेरामध्ये दाखवायचं चाललं होतं की म्हणजे तिथे काय काय आहे. म्हणजे भरपूर असं सामान होतं, पण काही जुनं होतं, काही म्हणजे याच्यातलं ना अर्धं सगळं जुनंच होतं आणि अर्धं ना बऱ्यापैकी चांगलं होतं, पण ते डबल भावात होतं आणि जे जुनं आहे ना ते नॉर्मलमध्ये, पण जुनं कोणाला घेऊ वाटतं. भरपूर अशी शॉपिंग केली, खायचं वगैरे घेतलं.
त्याचं इथं चालू झालंय. Advik, तेवढं खाणार पण नाही बरं.
घरी गेल्यावर खाईन ते.
सोया वाटी, कौन सा वाला? सैंडविच भाकर वाली.
ही समोसा आहे वाटतं.
पालक चिप्स सबका सेम रेट है, एक सौ बीस पाव है.
ते समोसा आहे.
नाही ना, गोड आहे. कशाचा समोसा आहे काय माहित.
काय माहित. चल घे पैसे दे.
ऑनलाईन कॅश
कॅश संपले माझ्याकडे.
करा ना मग, स्कॅनर करा. कुठे ऑनलाईन भैया? नको तिकडे.
ते वाटी थोडे हातात दे माझ्या ते
घे ना, घे घे.
तिकडे स्कॅनर आहे.
आता बोल ना काय घेतो ते.
किती कितना भैया? कितना?
One twenty.
एकशे वीस.
घे.
लसूणचं आहे. टेस्ट लगेच कळते का नाही?
लसूण आहे, लसूण आहे.
नाही भैया, रहने दो. चला, आता संपला विषय. अं, खजिना येतं गाड्यांचा.
आता त्यांनी खात पण नाही,
<laughs>
खाणारच नाही, खायचं सोडून दिलं.
ती गाडी घेण्यासाठी बघा ना.
बघ इथं गाडी
नको ती असल्या घ्या ना आता जरा वेगळ्या. ही बघा, ही छान वाटते.
ती सोड, ती बघ, ही ही घे. बटन चालू करायचं.
कितीला आहे?
काय माहित, बघ ना कितीला असेल तर. नाही चमकत, सेल कमी झाला.
लाईट मग चमकत नसेल. किती आहे पण हे? हे इथल्या इथंच फिरतंय. आणि मग हे मधलं चाक कशासाठी आहे? थोडस याचा कवर लूज पण झालाय हो. नको. ओ भैया, किधर गए भैया? ओ भैया, ये कितने का है?
जुन्या गाड्या आहेत त्या.
ये सिर्फ ऐसे ही है, लाइटिंग लगती है.
ये ये देखो मैडम, ये बीच में करोगे तो लाइट जलेगा, इधर करोगे तो बंद होगा, इधर करोगे तो चलता है. फिर मेरे पास दो दो तरह का है.
आता कोणती घ्यायची त्याला?
त्याच्या हातात आहे ती गाडी आता एक.
हीच घ्यायची का मग एवढीशी?
नको नको, हे
अ कपड्याचं पण आहे इथं. हा, कुर्ती बघायची मला, कुर्ती एक शॉर्ट वाली. इथं डबल भाव आहे, डबल.
काय फायदा नाही, जुनं जुनं दिसायला सगळं.
हा, जुनं दिसायला कपडे तर बघा ना कसले जुने दिसायला लागले.
इथं काय नाही, बघायचं का तुला?
काय प्राइस आहे?
काय ताई? काय पण कानातले इयरिंग्स का?
कानातले कुठ?
Forty rupees each and every forty rupees. कोणते घ्या, चाळीसलाच.
ताई, दादा, प्लीज जाताना इकडनं जा, इकडनं जाऊ नका.
हा नको.
हे द्या, हे द्या दादा.
हे बघू.
घेऊन झाल्यानंतर
स्कॅनर.
हे एक द्या ना. अ, इकडे वर आहे.
वरती जा.
ते देऊ का?
ये.
देऊ का? हा. हो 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 हे घ्या ताई.
अजून घ्या ना, अजून कुठले को- कोणते घ्या ना? चाळीसलाच कोणताही घ्या.
हो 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 हे एक द्या. हो, टी शर्ट प्रिंट आहे. टी शर्ट प्रिंट करून भेटतंय. Advikच्या इथं फोटो प्रिंट करायचं का? टी शर्ट वरती फोटो प्रिंट करून मिळते. कोणता घेतात? त्या नंबरला करतात का सेंड?
आणि Advikचा पण फोटो आम्ही टी शर्टवरती प्रिंट करून घेतला होता. खूप मस्त आणि छान दिसत होता. म्हणजे एक दोन वेळा त्याला घालायचं हे टी शर्ट आणि नंतर त्याला म्हणजे लहान व्हायला लागलं ना तर ते मस्त घडी घालून आठवण म्हणून जपून ठेवायचं.
हो, खेळ पण आहे तिथं.
काय भेटणार आहे?
ग्लास पाडायचे.
जीतने पर इनाम, पांच ग्लास में से एक भी ग्लास के तो बैग देने से पहिले पैसे देना.
हा,
काय भेटणार इनाम?
नको, चला.
भेटन, मी काढन ते इनाम.
खेळता का मग? मी नको बा, आपण रिस्क घेत नाही.
भेटतंय. खाली पाहिजे का?
ते सगळे ग्लास पाडायचे पाच पण.
खाली का? खाली
आणि काय भेटणार आहे हो? बाहुल्या हे खेळणार आहे का बाहुल्या? नको,
चल चल.
हे खेळा ना. बिस्क्या.
त्याच्यात काय नाही भेट.
हा, इथं काय आहे? हो, ह्याला घ्या ना गॉगल.
त्याच्याकडे आहे ना.
हा वाला.
कोणाला?
त्याला
व्हाईट कलरचा आहे का बघ ना.
छान दिसत नाही का विचार. चलो संडे ऑफर तो आगे देखो.
व्हाईट आहे की
चलो संडे ऑफर सौ रुपया पचास रुपया कोई भी लो.
ब्लॅक आहे
ब्लॅक आहे.
सौ ये पचास
बघ तिथं व्हाईट आहे बघ. किती साईज आहे बघ.
सौ वाला है वो
छोटी साईज नाही है इसमें, बड़ी है ये.
मोठा आहे का?
बढ़ गया
नाही नाही
नाही ना, दुसरा बघा ना, अजून आहे तिथं भरपूर.
सौ रुपया कौन सा भी लो, सौ पचास.
अजून कलर आहेत का दादा?
ऑनलाइन वाला सब आइटम है, सब मेटल फाइबर कोई भी लो.
पण तो त्या त्याच्यापेक्षा तो छान वाटतोय.
कुठला पिवळा?
ओके ओके.
नको.
काय घ्यायचं तुला? तुला घेतलं तर तू घालत पण नाही.
संडे ऑफर कौन सा भी लो, सौ रुपया पचास रुपया.
घेतो का तो ट्रान्सपरंट वाला त्यांनी दाखवलेला? मग
संडे ऑफर सौ रुपया.
हे या मुलींचे आहेत.
हे लेडीज आहेत काय?
नाही, हा हा
असं आहे ना ह्याच्याकडे, नको बाबा.
हाय, हा तोच मला तर तो ट्रान्सपरंट वाला, ब्लॅक वाला बघता का एकदा लावून त्याला?
ब्लॅक वाला बघ बरं.
दादा ब्लॅक दाखवा.
लेडीज में मांगता है, जेंट्स में मांगता है तो बता देता हूँ.
हा पण छान वाटतो हो. ह्याचे ग्लास शाईन करती. लावा ना.
लाव ना.
ए आ, आ, घ्यायचं का? हा
घे दे पैसे.
हो तेच आहे हे. हे हे बघू का ते डोळ्याला लावायचं
घ्या जा, व्हिडिओ काढतो.
कोणतं बघू.
बघ तुला कुठलं बघायचंय.
Advik लहान मुलांना बघण्यासारखं आहे का त्याला?
काय?
मग हे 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 कोणतं तुम्हाला कोणतं छान तुमच्या मनात
मला नाही बघायचं तुमच्या मनात. तुम्हाला कशाला बोलाय तुम्हाला कुठला काय?
सांगा ना, पण
मी जाईन ते काची दाबेली खायला.
सांगा ना, बघू कोणतं.
या ए जा ही बघ. ओ हे घ्या जा, विचार नको आता.
हा घ्या. आधी त्याला खेळवायचं होतं. बरं घ्या घ्या, सांगा आता आलं. नको.
आणि भरपूर तिथे काय काय खाल्लं वगैरे आणि पाळणे वगैरे भरपूर खेळले. पण पाळणे खेळायच्या टायमाला ऐन टायमाला काय झालं माहिती का, माझ्या फोनमधली चार्जिंग संपली. मग काय बॅगेमध्ये ना पॉवर बँकला चार्जिंग लावून फोन तसाच ठेवला होता आणि मग Advikचाच एक छोटासा व्हिडिओ क्लिप घेतला आणि मग काय करणार, पॉवर बँकची चार्जिंग संपल्यामुळे मग डायरेक्ट घरी जातानाच व्हिडिओ काढला, कारण त्या पाळण्यावरती ना मोबाईल नेणं पण अलाउड नव्हतं. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, तोवर चार्जिंगला लावूया. मग घरी जाताना मस्त एक Anniversaryचा केक घेतला, कारण सेलिब्रेट करण्यासाठी केक तर लागतो ना. तर केक घेतला होता, कारण भैयाच आणतात केक प्रत्येक वेळेस, पण यावेळेस ना रविवार असल्यामुळे ना भैया लवकरच घरी आले होते, त्याच्यामुळे घरी जाताना आम्हीच केक घेऊन गेलो.
तर फायनली आता आम्ही घरी चाललोय, म्हणजे Anniversary सेलिब्रेट झाली आहे. तिकडे भरपूर म्हणजे enjoy केलेलं आहे. आता माझी पूर्ण हालत ना बेकार झालेली आहे. बघू आता फक्त घरी जाऊन काय नाही, Anniversaryचा केक वगैरे कट करायचा आहे आणि झाली Anniversary सेलिब्रेट. त्याच्यानंतर जेवण वगैरे करायचं आणि झोपायचं. तर घरी गेल्यानंतर Anniversary celebration कसं होतंय ते बघा. आणि ते आमचा वाघ ना झोपलाय, खूप रडत होता तिथे त्याला झोप आली म्हणून. तर चला.
तर फायनली आम्ही घरी आलो आणि मला मस्त साडी वगैरे वेअर करायची होती, पण आम्हाला घरी यायलाच ना खूप उशीर झाला, साडेनऊ वाजले होते. म्हटलं कधी साडी वेअर करणार आणि कधी केक कट करणार, त्याच्यामुळे ना साडी कॅन्सल केली आणि घरी आलो तसं ना डायरेक्ट केक कट करायलाच बसलो, कारण खूप उशीर झाला होता, सगळेजण वाट बघत होते, कारण जेवण वगैरे पण करायचं होतं त्याच्यामुळे. तर मग आहे त्या अवतारातच बसलो होतो.
लेकरं
काय लावायला
कुंकू मस्त ये कुंकू लावताना मोकळं. मला वाटलं कुठं पर्यंत निघतं कुंकू लावून.
ए मागे नाही हाय ना. इकडे इकडे बघ चिव.
इकडे बघा वरी.
केक कापायचा आहे.
तिकडं कधी वर आग आहे तसं त्याला.
<laughs>
सुतार जर नसला तर काही काम करणार नाही, तुम्हाला सांगतो बघा. कारण आपण काय तिथं लगेच जाणार नाही, पार दुपार
नाही, नाही, नाही.
दुपारनंतर तिथं गेल्यानंतर काम करत असतं.
होय की.
ए बाबा, मोठं चुकू नको.
दोन दिवसात तीन दिवस
दादा तो का दादा स्पष्ट म्हणणं.
फुकट एक एक हजेरी दोन हजार.
नाही.
नाही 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 गेलं.
इकडे तर सातला लावायला
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
कळायलंय ना त्याला.
भैयाचं काय चाललंय तिथं?
किती गाणं
आता कधी येणार
कवा काय येणार कापा.
ओके, ओके.
ओ
लवकर जातो. या या पटेल.
होय की तिथं थांबला. ए बाई, तेल पाडशील त्याच्यावर.
उलट इकडं बसला तोंड करून.
होय की असं बसायचं.
इकडून बसावं
इकडून उजेड येते म्हणून इकडून बल्ब.
हो घ्या.
लावा का
अहो, कापा.
नाही, नाही, नाही. घे, घे. हो, हो, घे.
ही गाडी कशाला?
अरे हे राहिलं की गोड झालं तोंडात.
सगळं झालं.
नाही खाल्ले आता मी, राहू द्या.
आता फोटो काढायला आहे.
केक खायचा परत केक नाही खाऊ वाटत.
केक कापायचं टायमाला.
धर.
हा.
फुगा.
ते फुगायचं कवा कापायचं.
काय म्हणतो काय माहित.
हॅपी बर्थडे.
Happy
काय
Anniversary म्हणायचं.
Happy birthday.
Happy anniversary हो.
जेल हाय जेल.
आहे का? काका.
जेल चालायला लागली आम्हाला.
तेवढं ना कुंकू लावा.
फोटो काढ, फोटो काढ.
लावू दिली नाही भैया.
आता ती वरचं चॉकलेट उचलायचं ना.
इकडे ये माझ्याकडे, इकडे.
तर असा होता आमचा ॲनिव्हर्सरीचा दिवस. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे नवनवीन ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.